मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. आज काल संसदेचं अधिवेशन आणि त्या अधिवेशनामध्ये ऑपरेशन सिंदूर संदर्भामध्ये चर्चा सुरुवात झाली. गेल्या आठवडाभर ऑपरेशन सिंदूर संदर्भामध्ये सवाल जवाब करण्यासाठी सत्ताधारी पार्टी विरोध करत होता, परंतु काल ओम बिर्ला लोकसभेचे सभापती यांनी ऑपरेशन सिंदूर आणि पहलगाम हमल्यासंदर्भामध्ये विरोधकांनी केलेल्या मागणीनुसार चर्चेस प्रारंभ केला. दुपारी दोन वाजल्यापासून सदरची चर्चा सुरुवात झालेली असून एकूण सोळा तास या चर्चेला देणार देण्यात येणार आहेत. काल सात वाजेपर्यंत ही चर्चा रंगली आणि आज देखील त्याला विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष यांची भाषणं होऊन त्या संदर्भामध्ये ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भात वस्तुस्थिती काय याचं आकलन संसदेच्या सर्व सभागृहाला, दोन्ही सभागृहात तसेच भारतीय दे भारत देशाला होणार आहे. ऑपरेशन सिंदूर आणि का केलं, का झालं या संदर्भामध्ये संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी आपली बाजू मांडली आणि भारतीय लष्कराच्या अफाट ताकदीमुळं आपण नऊ ठिकाणी या ठिकाणी विरोध पाकिस्तानच्या हद्दीतील लष्करी तळ उद्ध्वस्त केली, ज्या ठिकाणी अतिरेक्यांना शिक्षण देत होता आणि ऑपरेशन सिंदूर यशस्वी झालं असं त्यांनी या संदर्भामध्ये स्पष्ट केलं. आणि त्यांच्या भाषणाला उत्तर देताना गोगोई, काँग्रेसचे खासदार गोगोई यांनी सरकारची पिसं काढली आणि ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भामध्ये मध्येच ट्रम्प यांनी ते ऑपरेशन सिंदूर हा रोखला का, थांबवलं, सीज फायर का झालं या संदर्भात सरकारला त्यांनी तिखे प्रश्न केले आणि त्याच्यावर गृहमंत्री किंवा पंतप्रधान कशा प्रकारे उत्तर देतात हे आज समजून येणार आहे. परंतु सिंदूरसारख्या महत्त्वाच्या अशा ऑपरेशनच्या माहिती सभागृहाला देणं आवश्यक असताना उशिरा का होईना सरकारने या संदर्भात चर्चा सुरू केली. परंतु साधारणपणे एक आठवडा विरोधकांनी या संदर्भात आग्रह धरला आणि सदन वारंवार बंद होत गेलं. परंतु काल त्याला मुहूर्त मिळालेला आहे, सोळा तासाची चर्चा होणार आहे. असं असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी या चर्चेप्रसंगी हजर नव्हते. वस्तुस्थिती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः सदनामध्ये उपस्थित राहून विरोधकांना सर्व परिस्थितीचं आकलन करणं, सांगणं हे आवश्यक असताना या ठिकाणी त्यांनी काल तरी आपलं दर्शन त्या ठिकाणी दिलं नाही, पण आज संसदेच्या अधिवेशनात त्यांना उत्तर द्यावं लागणार आहे. बघूया या संदर्भामध्ये सरकारची भूमिका आणि विरोधकांनी मांडलेले जे काही प्रश्न आहेत त्यावरून विदेश नीती फेल झाल्यासंदर्भामध्ये गोगोई यांनी सांगितलेलं आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि विदेश मंत्री यांच्या उत्तरांना काही विरोधक समाधानी झालेले आहेत असं दिसून येत नाही, परंतु अजून चर्चा होणार आहे आणि अजून काही सखोल गोष्टी येणार आहेत. पण भारत आणि पाकिस्तान या द्विस्तरीय चाललेल्या गोष्टीमध्ये अमेरिकेने हस्तक्षेप केला का या संदर्भामध्ये स्पष्टपणे सरकारने आपली बाजू मांडली नाही. आज त्या सदनामध्ये बाजू मांडली जाईल का हे आता दिसून येणार आहे. बघूया आता त्या संदर्भात सरकार कशा प्रकारे आहे, सरकारची कसोटी आहे, लोकांची आणि विरोधकांचा रेटा पाहता याला कसं उत्तर देतील बघण्यासारखं आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.